नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyachirangoli या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत, दुर्गा त्याही अप्पूवर खूप खुश असते. डीकेच्या हातून कानिटकरांचा वाडा पुन्हा मिळवलेला असतो, त्यामुळे सर्वजण अप्पूवर खुश असतात. आतापर्यंत आपण अप्पूची परीक्षा घेतली, तिला त्रास दिला, त्याचा दुर्गा आत्याला खूप पश्चाताप होत असतो. त्यामुळे दुर्गा आत्या खूप मोठा निर्णय घेतात आणि घरातील सर्वांना एकत्र जमा करतात. तेव्हा सर्वजण दुर्गा आत्याला काय झालं म्हणून विचारू लागतात. तेव्हा दुर्गा आत्या अप्पूला म्हणतात, आत्तापर्यंत मी तुला खूप त्रास दिला, परंतु तू आता ड्रेस घातला तरीही मी तुला काहीही म्हणणार नाही, कारण तू तर आमची वाघीण आहेस आणि तू आम्हाला आमचा वाडा पुन्हा मिळवून दिलास, त्यामुळे मी तुझ्यावर खूपच खुश आहे आणि त्यामुळे मी तुला एक खूप छान गिफ्ट देणार आहे. असं म्हणत दुर्गा आत्या त्यांच्या हातील लिफाफा अप्पूला देतात. तेव्हा दुर्गा आत्याने त्यांच्या नावाचा घराचा हिस्सा अप्पूच्या नावावर केलेला असतो. ते पाहून सर्वजण खुश होतात. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.